नमस्कार मित्रांनो, जगन्नाथाच्या रथापुढे होते सोन्याच्या झाडूने स्वच्छता. कोणी सुरू केली ही प्रथा आणि आता कोण करतं हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जगन्नाथाच्या सुरू झालेल्या रथयात्रेत पुन्हा एकदा ते दृश्य दिसले, जेव्हा पुरीचे गजपती महाराज स्वतः सोन्याच्या झाडूने रथासमोरील स्वच्छता करत होते. पण तुम्हाला माहिती आहे का, जगन्नाथाचा मार्ग सोन्याच्या झाडूने का स्वच्छ केला जातो? या परंपरेचे नाव आहे छेरा पहारा आणि त्यामागे एक खोल आध्यात्मिक रहस्यही लपलेले आहे. जगन्नाथ रथयात्रेदरम्यान जेव्हा भगवान जगन्नाथ, भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा रथांवरून नगर भ्रमणाला निघतात, तेव्हा त्यांच्या रथाचा मार्ग प्रथम सोन्याच्या झाडूने स्वच्छ केला जातो. हा विधी पुरीच्या गजपती राजघराण्याकडून केला जातो. पौराणिक कथेनुसार, श्रद्धेनुसार सोने हे केवळ धातू नसून पवित्र ऊर्जेचा स्रोत आहे. सोन्याच्या झाडूने परमेश्वराचा मार्ग स्वच्छ करणे हे दर्शवते की राजा स्वतःला परमेश्वराच्या चरणांचा सेवक मानतो. ही परंपरा असा संदेश देखील देते की देवासमोर सर्वजण समान आहेत, मग तो राजा असो किंवा रंक. छेरा पहारादरम्यान केवळ सोन्याच्या झाडूने स्वच्छता होत नाही, तर वैदिक मंत्रांचे पठण देखील केले जाते. यामुळे हा मार्ग केवळ बाह्यरित्या स्वच्छ होत नाही, तर आध्यात्मिकदृष्ट्याही पवित्र होतो. असे मानले जाते की एकदा देवी सुभद्रा यांनी पुरी शहराला भेट देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर भगवान जगन्नाथ आणि बलभद्र तिला शहर दाखवण्यासाठी रथावर बसून निघाले. देवरूपी भावंड रथात स्वार होऊन फिरण्यासाठी निघालेत. हे विलोभनीय दृश्य पाहता त्यांना दरवर्षी रथप्रवास घडवायचा असे भाविकांनी ठरवले. प्रवासादरम्यान तिन्ही देव गुंडीचा मंदिर ताज येथे जातात, जे देवी सुभद्राचे मातृगृह मानले जाते. ते तेथे 7 दिवस राहतात आणि नंतर परत येतात. रथयात्रेत सहभागी होऊन रथ ओढण्याची संधी मिळणे हे देवाचे आशीर्वाद मानले जातात. असे मानले जाते की यामुळे जीवनातील सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. म्हणून जगन्नाथाचा रथ ओढण्यासाठी भाविकांची चढाओढ सुरू असते. तो रथ एवढा जड, अजस्त्र असतो की तो ओढण्यासाठी मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ लागते. जगन्नाथाचा रथ ओढण्यासाठी मोठे मनुष्यबळ तर लागतेच, तसेच कोणतेही अवघड कार्य पार पाडायचे असेल तर त्या कार्याला जगन्नाथाचा रथ संबोधले जाते आणि तो ओढण्यासाठी अर्थात कार्यपूर्तीसाठी लोकांनी संघटित व्हायला हवे असे सुचवले जाते. आपल्या सर्वांवरती भगवान जगन्नाथांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.